जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वत्सलानगर अणदूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक विकास कुलकर्णी यांनी स्वखर्चातून आपल्या आईच्या स्मरणार्थ शाळेतील विद्यार्थ्यांसाठी बांधलेल्या वाचन कट्ट्याचे 25 जानेवारी रोजी लोकार्पण करण्यात आले. विकास कुलकर्णी या शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी, त्याचबरोबर कट्ट्यावर व्यवस्थित बसून विद्यार्थ्यांना वृत्तपत्रांसह इतर वाचन करता यावे यासाठी शाळा परिसरात वृक्षाखाली विद्यार्थ्यांसाठी वाचन कट्टा बांधला आहे. हा कट्टा त्यांनी आपली आई स्वर्गवासी पुष्पावती वसंतराव कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ बांधला आहे. 25 जानेवारी रोजी आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांनी या वाचन कट्ट्याचे मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नळदुर्गचे माजी नगरसेवक व जय हिंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय बताले हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून नळदुर्गचे माजी नगरसेवक व नळदुर्ग शहर ब्राह्मण संघटनेचे अध्यक्ष विनायक अहंकारी, पत्रकार विलास येडगे, सामाजिक कार्यकर्ते अझहर जहागीरदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल जोशी, सेवानिवृत्त शिक्षक नंदकुमार जोशी उपस्थित होते. प्रारंभी सर्व मान्यवरांच्या हस्ते स्वर्गवासी पुष्पावती कुलकर्णी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ कार्यक्रमानंतर जय हिंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय बताले यांच्या हस्ते फीत कापून वाचनकट्ट्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी संजय बताले, विनायक अहंकारी तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका दराडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सर्वांनी शिक्षक विकास कुलकर्णी यांच्या कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरी यांनी केले. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिकांसह सर्व शिक्षकांनी प्रयत्न केले.